रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटाच्या दरम्यान आपण थेट आळंदीत आलेलो आहे आणि या चित्रपटाचे संगीतकार आणि स्वतः गायक अ, आवधूत गांधी सर आपल्यासोबत आहेत. अवधूत सर नमस्कार, मनपूर्वक स्वागत.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. एकंदरीतच या प्रवासाबद्दल जाणून घ्यायचंय.
अ, आपल्या महाराष्ट्राचे लाडके दिग्दर्शक, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र चारित्र्य पोहोचवण्यासाठी शिवराज अष्टकाचा संकल्प सोडला, दिग्पाल लांजेकर सर. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र पोहोचवत असतानाच कुठंतरी असं वाटत होतं की आपली संत परंपरा पण पुढच्या पिढीपर्यंत पोहोचली पाहिजे, कारण आपला महाराष्ट्र हा संत परंपरेमुळं महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांमुळं महाराष्ट्र आहे.
हां. हम्म. हम्म.
तर ही दोन जर वजा केली तर महाराष्ट्राचे अस्तित्व शून्य आहे असं मला वैयक्तिक वाटतं.
हम्म. हां.
तर म्हणून या प्रेरणेतून दिग्पाल सरांनी खूप पूर्वी एक एकल नाट्य लिहिलं होतं मुक्ताई नावाचं, आणि ह्या चित्रपटाचा संकल्पही याच माऊलींच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये सेकंड लॉकडाऊनमध्ये दिग्पाल सरांनी इच्छा व्यक्त केली की मला या विषयावरती भव्य चित्रपट करायचा आहे.
हां. वा.
आणि मी म्हटलं की आपण कल्पवृक्षाच्या छायेत आहोत, तिथं आपण अर्ज देऊ त्यांच्याकडं, त्यांच्या चरणी, बाकी ते बघून घेतील.
वा. हां. हां.
आणि खरंच त्यांनीच बघून घेतलं सगळं, जे काही प्रवास आहे, जे काय आहे, आज सोहळा झाला, ही सर्व त्यांची कृपा आहे आणि त्यांच्या कृपेमुळेच हे सगळं शक्य झालेलं आहे.
हां. तुम्हाला गा- गाताना किंवा अ, या चित्रपटात थोडीशी भूमिका पण केलेली आहे तुम्ही, तेव्हा माऊलींचा कुठेतरी अस्तित्व किंवा आशीर्वाद जाणवला का?
हो, पदोपदी जाणवलं आम्हाला. शूटिंग करताना अगदी डे वन पासून माऊलींची अनुभूती होती. एक किस्सा सांगायचा झाला तर आपल्या गोरेगावच्या फिल्म सिटीमध्ये लेक साईड जे आहे तिथं पहिला दिवस शूटिंग जेव्हा झालं तर त्या लेकच्या एका बाजूला घाट आपण बांधला होता.
हां. हं.
तर ते तीन चार दिवस त्या घाटाचं काम चालू होतं.
अच्छा.
सेटिंगवाले लोक घाट बा पाण्यात उतरून तो घाट बांधत होते आणि पूर्ण दिवसभर एका गाण्याचं शूटिंग तिथे झालं.
हां. हं.
त्या शूटिंग दरम्यान एक चार पाच सहा वर्षाच्या एक दोन चार मुली त्या पाण्यात पाय सोडून खेळतायत.
अच्छा.
त्या काळातलं एक वातावरण, नदी काठचं घाटावरचं असं आपण की काही काही बाका कपडे धुतायत, काही पाणी भरून चालले आहेत, असं ते सगळं होतं.
बरोबर. हां, हां. हो. बरोबर. हं.
शूटिंग पूर्ण दिवसभर छान प्रकारे सगळं पार पडलं. दुसऱ्या दिवशी इकडच्या बाजूला, त्या तळ्याच्या या बाजूने मी उभा होतो आणि असं सहज लक्ष गेलं तळ्यामध्ये काहीतरी दिसलं म्हणून मी मोबाईलने फोटो काढला, जरा झूम करून फोटो काढला, तर ते म्हणून झूम केल्यानंतर लक्षात आलं की ती मगर होती आणि जवळजवळ नऊ फुटाची ती मगर होती आणि अशा तीन मगरी त्या पाण्यात होत्या तळ्यात.
हां. हां. हो, हो, हो. बापरे! हां.
बरं, तीन चार दिवस त्या पाण्यात एवढी हालचाल चाललेली होती पण कुठल्याही प्रकारचा अपघात झाला नाही.
हां, हां. वाह!
याच्यापेक्षा वेगळी माऊलींची कृपा काय आहे.
काय तर वाह!
आणि जे काही दिले ना माऊलींनी या चित्रपटामध्ये आम्हाला, ते शब्दात नाही सांगू शकत.
हां. अ, जेव्हा आपण एखादं गीत सादर करतो, म्हणजे गायकाला किंवा संगीतकाराला शब्द आधी भावले पाहिजे, तर शब्द कोणी लिहिलेत म्हणजे एक अ, ती उत्सुकता आहे.
नाही, या चित्रपटामधले सगळे अभंग कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, संत शिरोमणी नामदेव महाराज, त्याचबरोबर आदिमाया आदिशक्ती मुक्ताई आणि विशेष म्हणजे या चित्रपटामध्ये माऊलींच्या समाधी सोहळ्याचा जो प्रसंग आहे त्या प्रसंगामध्ये नामदेवरायांनी जे वर्णन करून ठेवले समाधी प्रकरणात जे संत उपस्थित होते त्या प्रत्येक संतांचे मग त्याच्यामध्ये चोखोबा महाराज आहेत, त्यानंतर नरहरी महाराज आहेत, सावता महाराज आहेत, गोरोबा काका आहेत, त्यानंतर नामदेव महाराज, अशा सर्व संतांचे अभंग या चित्रपटामध्ये घेतलेले आहेत.
हां. अच्छा. वा. हां. हां, हां. तुम्हाला कीर्तनाची परंपरा म्हणजे एवढं तुम्ही तुम्ही जेव्हा गाता, आता सुद्धा तुम्ही जे गा सादर केलं तेव्हा जाणवलं की तुम्हाला कीर्तन परंपरेचा वारसा आहे. अच्छा.
हो, मी कीर्तन करत नाही, माझं गाण्यावरती जास्त, पण माझ्या घरामध्ये सगळेच कलाकार आहेत, पण कुणी प्रोफेशनल म्हणून प्रोफेशन म्हणून केलं नाही, सेवा म्हणूनच कला जोपासली सगळ्यांनी.
हां. वा.
माझे काका, मोठे काका जे आळंदीचे नगराध्यक्ष पण होते, मला एकीकडे राजकीय वारसा पण आहे.
हां. अच्छा.
<laughs> तर म्हणजे माझ्या पणजोबां खापर पणजोबांपासून सगळे खूप भजनाची वगैरे परंपरा आहे.
हां.
माझे काका सुरेश नरहर गांधी त्यांच्याकडनं मला भजनाचं मार्गदर्शन मिळालं.
हां.
ते उत्तम ज्योतिषशास्त्राचे जाणते आहेत, अभ्यासक आहेत.
अभ्यासक.
त्याचबरोबर ते भागवत कथा करायचे, आता थकले.
वा. हां.
आणि उत्तम चित्रकला, उत्तम हस्ताक्षर, त्यांचा अभिनय उत्तम होता, पण त्यांनी कधी प्रोफेशन म्हणून केलं नाही.
हां.
तर हा वारसा कुठेतरी तिकडून मिळालेला आहे.
हां.
आणि लहानपणापासून ह्या परंपरेमध्ये वाढलो आळंदीमध्ये. आता अर्थात आळंदीमध्ये भजन कीर्तन अखंड आता तुम्ही बघू शकता नामसंकीर्तन.
अर्थात. वा. नामसंकीर्तन सोहळा. हो.
आणि माझ्या नशिबाने, सौभाग्याने म्हणा, मला वारकरी परंपरा एकीकडं, एकीकडं नारदीय परंपरा, त्याचबरोबर लोकसंगीत परंपरा, शाळेतल्या शाहिरी परंपरा वगैरे अशा अनेक परंपरांचा परिसस्पर्श संस्कार लहानपणापासून झाला आणि ते कुठेतरी प्रगट होतं आपल्या सगळ्या व्यक्तिमत्वातनं, आपल्या जे काय आपण काम करतो त्याच्यातनं.
वा. संस्कार झाला. हां. हां. हो. हां.
तर तसंच त्या पद्धतीने ते झालेलं आहे.
हो, पण कलाकार हा जन्मावाच लागतो असं आपण म्हणतो. मला वाटतं गायकीवर तुम्ही जास्तीत जास्त प्रभुत्व आहे तुमचं, तर त्याचं <chuckles> त्याचं तुम्ही सा कला साधना जास्ती करावी.
नाही नाही, प्रभुत्व <laughs> प्रभुत्व असं नाही म्हणता येणार.
हो.
मी मी अतिशय छोटा एक माऊलींचा सेवक आहे आणि जे काय आहे ते त्यांच्या माझं गा मी सांगू का, माझी कला जी काय आहे ती कृपेची आहे, ती कुठल्या शिक्षणाची किंवा कुठल्या नाही, मला माहीत नाही काय, हे सगळं तिकडून येतं, ते मी बसतो, बाकी सगळं ते पाठवतात.
हां. साधनेची नाहीये. <chuckles> होय. घडवतात. जाता जाता आमच्या प्रेक्षकांसाठी दोन ओळी गुणगुणूया.
अगदी नक्की.
हां.
माऊलींनी लिहिलेला एक गोंधळ आहे. अर्थात पांडुरंगाला सर्व संतांनी आपलं सर्वस्व मानलेलं होतं.
हां.
नामदेव महाराज म्हणतात तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल, देवपूजा विठ्ठल, सगळं काही विठ्ठल आहे.
हो.
मग माऊली ज्ञानोबाराय पांडुरंगाला विठाई जगदंबेच्या रूपात बघतात आणि तिचा गोंधळ घालतात.
हां.
तर ते गोंधळाची एक ओळ तुम्हाला, पारंपरिक चाल तुम्हाला त्याची ऐकवतो.
हां, अवश्य.
तू विटेवरी सखये बाई हो करी कृपा, माझे मन लागो तुझ्या पायी हो करी कृपा, तू सावळे सुंदरी हो करी कृपा, लावण्य मनोहरी हो करी कृपा, निज भक्ता करुणा करी हो करी कृपा. पंढरपुरी राहिली, पंढरपुरी राहिली, डोळा पाहिली, संती देखिली, वरुनी विठाई वरुनी विठाई, सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा, करी कृपा उजळ कुळदीपा, बोध करी सोपा, येऊन लवलाही येऊन लवलाही, सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा.
खूप खूप आभार.
आपल्या महाराष्ट्राचे लोककला रत्न वैकुंठवासी केशवरावजी बडगे गुरुजींनी गाऊन अजरामर केलेली ही चाल आहे आणि माझ्या सौभाग्याने मला त्यांच्याकडून शिकायला मिळाली, ही आपल्यासमोर सादर केली.
वा.
धन्यवाद.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.